हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करीत आहे. तर आम आज आमच्या घरी गौराईचे आवाहन झालेले आहे. तर असं केलेलं आहे आम्ही गौराईचं आवाहन. तर अशी छान अशी रांगोळ काढलेली आहे, मातीचे बैल मांडलेले आहेत, इकडे समई लावलेली आहे आणि थोडाफार भाजीपाला ठेवलेला आहे. कारण आमच्या इकडे पहिल्यापासून असा मानच आहे की महालक्ष्मीच्या समोर थोडा भाजीपाला ठेवत असतात आणि राशीसुद्धा टाकत असतात. आमच्या इथे दोन राशी असतात, एक ज्वारीची आणि एक गव्हाची. छान अशा भुलाया मोठ्या मोठ्या मांडलेल्या आहेत. पण पाऊस खूप जास्त असल्यामुळे इकडची लाईन खूप डीम होती, त्यामुळे खूप अंधार अंधारच होता. कारण की दोन्ही तिन्ही दिवसही तसंच होतं, कारण ते डी पी बिघडल्यामुळे ते दुरुस्त करायला पावसामुळे ते लोक आलेले नव्हते, त्यामुळे लाईन अशीच होती. तर अशा आहेत आमच्या महालक्ष्मी. कधी कधी माझ्या तोंडामध्ये गौराई येतं, कधी कधी महालक्ष्मी येतं. तर चला जाऊ द्या, दोन्ही पण एकच आहे. तर असे लावलेलं आहे. लायटिंग लागत होती पण डीमच होती, म्हणजे लाईट तर काहीच नव्हता लागत, कारण खूपच असं अंधार अंधार वाटत होतं. तर अशा छान अशा आम्ही महालक्ष्मीला साड्या नेसवलेल्या होत्या, छान छान दागिने घातले होते, पण ते काहीच अंधारामुळं दिसत नव्हतं आणि गौराईचं रूप अगदी खुलून आलेलं होतं. तर आमच्या इकडे असं महालक्ष्मीचं एकच बाळ मांडत असतात. कोणत्या कोणत्या भागामध्ये दोन दोन मांडतात, पण आम्ही पहिल्यापासून एकच मांडत असतो. तर छान असं डेकोरेशन केलं होतं. मखरमध्ये खूप अंधार दिसत होता, पण बाहेर असं उजड उजड दिसत होता दरवाजामधला. तर असं केलेलं होतं आम्ही महालक्ष्मीचं डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या तुमच्या घरी पण असतील गौराई, तुमची पण खूप धावपळ चालू असेल. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसचा, तो म्हणजे महालक्ष्मी पूजेच्या दिवसचा. तर आम्ही महालक्ष्मीला ताटं वाढलेली आहेत, आरती केलेली आहे. तर तेव्हाही लाईट आलेलीच नव्हती, तर अंधार अंधारच होता, पण छान अशी आरती झालेली होती. आणि धूपदीप दाखवल्याच्या नंतर अजूनच गौराईंच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. आज त्यांना खूप छान वाटत असतं. उद्या त्यांचे चेहरे असे थोडे नाराज झाल्यासारखे वाटतात. मग आम्ही सगळ्यांनी आरती घेतली. महालक्ष्मीच्या राशीमध्ये पैसे ठेवायचा मान असतो, ते माझ्या बाबांनी ठेवले, आम्ही सगळ्यांनी ठेवले. आणि आता बाहेर जायचं असतं, म्हणजे त्यांना शांततेने जेवण करू द्यायचं असतं. तर आम्ही आता दरवाजा लावून बाहेर जाणार आहे. तर अशा आहेत आमच्या गौराई. अंधारामुळे काही दिसत नाही, पण तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि डेकोरेशन कसं वाटलं, आम्ही केलेली आरती कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर आता तुमच्या पण घरी आहेत का गौराई? तुम्ही कशा साड्या नेसवल्या, कसं डेकोरेशन केलं ते पण सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.